ती मुलगी पहिल्यांदाच भेटली होती, पण ज्या पद्धतीने ती माझ्याकडे बघत होती त्या नजरेमध्ये काहीतरी विचित्र होतं. जणू काही ती आधीच सगळं ठरवून आली होती. त्या रात्री जे घडलं त्याने माझं आयुष्यच बदलून टाकलं आणि आज मी पोलीस कोठडीत आहे तिच्या खुनाच्या आरोपाखाली. माझ्यासोबत जे घडलं ते ऐकून नक्कीच तुमच्या अंगावर काटा येईल मित्रांनो. राहुलची शेवटची डेट. राहुल एक 28 वर्षांचा IT engineer, पुण्यात एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. तो एक सामान्य मुलगा होता, दिसायला स्मार्ट पण फारसा बिंदास नाही. वर्क फ्रॉम होममुळे तो एकटा राहत होता आणि एकटेपणाची सवय त्याला झाली होती. इंस्टाग्रामवर तो एका चावट पण स्मार्ट मुलीशी ओळख वाढवत होता. रिया एकदम बेधडक बोलणारी, थोडीशी बोल्ड मुलगी होती. तिचे मेसेजेस आणि व्हॉइस नोट राहुलला दररोज जास्तच उत्साही करत होते. ओळख इतकी वाढली की त्यांनी शेवटी भेटायचं ठरवलं मित्रांनो. पहिली भेट. त्या शनिवारी राहुल आणि रिया कोरेगाव पार्कजवळील एका कॅफेमध्ये भेटले. रिया दिसायला तशीच होती जशी फोटोमध्ये, आकर्षक, बोल्ड, आत्मविश्वासपूर्ण. पण तिच्या डोळ्यामध्ये एक विचित्र थंडी होती. तिचं हसणं खोटं वाटत होतं. ती बोलताना सतत राहुलच्या डोक्यावर प्रश्न टाकत होती. तू एकटा राहतोस ना? घराचं लॉकिंग सिस्टम कसं आहे? कोणाला सांगितलंय की मी भेटायला आले? हे प्रश्न राहुलला थोडे संशयास्पद वाटले, पण तिच्या दिसण्यामुळे त्याने दुर्लक्ष केलं मित्रांनो. डेटचा शेवट. रात्री रिया राहुलच्या घरी आली. दोघं जेवण करत होते, मस्तपैकी वाईन पित होते. थोडा रोमॅन्स झाला, पण नंतर रिया अचानक म्हणाली, माझ्याकडे एक सिक्रेट आहे आणि ते तुला सांगायचंय, पण त्याआधी मी तुझ्या खोलीतली एक गोष्ट पाहू शकते का? ती राहुलच्या बेडरूममध्ये गेली आणि आत गेल्यावर 15-20 मिनिटं बाहेरच आली नाही. राहुलने तिला हाक मारली, काही उत्तर आलं नाही. दरवाजा बंद होता. शेवटी त्याने दरवाजा उघडला आणि त्याचं रक्त गोठलं. बेडवर रिया बेशुद्ध पडली होती आणि तिच्या हातात एक डुप्लिकेट केलेला डोअर सेन्सर चिप. राहुलच्या घरात घुसखोरी करण्यासाठी तिने तो डोअर सेन्सर चिप बनवला होता. त्या रात्री राहुलने तिला शुद्धीवर आणलं. ती थोडं रडली आणि कबूल केलं, माझं खरं नाव रिया नाही, मी एका टोळीशी संबंधित आहे.
आम्ही श्रीमंत एकटे राहणाऱ्या लोकांना टार्गेट करतो. मी तुझं घर स्कॅन करायला आले होते, पण मला तुझ्याशी काहीतरी वेगळं वाटलं, त्यामुळे मी घुसखोरी टाळली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी रिया मरण पावलेली होती. राहुलच्या फ्लॅटमध्ये त्याच्याच स्वयंपाकघरातली चाकू तिच्या गळ्यावर आणि कोणताही घुसखोरीचा पुरावा तिथे सापडला नाही. उलट CCTV फुटेजमध्ये दिसत होतं, राहुलच स्वयंपाकघरात गेला होता. पोलीस चौकशीत राहुलला आरोपी केलं जातं, पण केस हळूहळू पुढे जात असताना एक मोठा ट्विस्ट समोर येतो मित्रांनो. रियाच्या बोटावर ॲड्रेस नखावरून झपाटून घातलेला ट्रॅकिंग कोड सापडतो. तपासात कळतं, ती रिया नसून नेहा चौधरी होती. आधीपासूनच ब्लॅक विडो स्कॅममध्ये गुंतलेली. तिच्या मारेकऱ्याने राहुलला फसवण्यासाठी हे सगळं सेटअप केलं होतं. तो हरामखोर होता आकाश वाघ, तिचा माजी साथीदार. रियाने त्याला टोळी सोडून राहुलसारख्या बरोबर नवं आयुष्य सुरू करण्याचं ठरवलं होतं, पण हे त्याला सहन झालं नाही मित्रांनो, आणि त्याने ती योजना उलटी राहुलवर फेकली. शेवटचा न्याय. राहुल निर्दोष सिद्ध होतो, पण मानसिकदृष्ट्या खचून जातो. त्याला प्रेम, विश्वास, सोशल मीडिया सगळं नकोसं होतं. त्या शेवटच्या दृश्यात तो इन्स्टा अकाउंट डिलीट करताना सांगतो, माझं खरं चुकलं कुठे माहिती आहे. सुंदर चेहऱ्यावर डोळे झाकले आणि आता आयुष्यभरासाठी डोळे उघडे ठेवावे लागणार आहेत. मित्रांनो, रिया आणि राहुलबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा.